आपण गणेश मूर्ती जे आहे ते विक्रीसाठी आणलेले आहेत. कसं काय आहे यावर्षी मार्केट?
रिस्पॉन्स म्हणजे यंदा कस्टमर अजून पाहिजे तसं मार्केटला आलेले नाहीत. आता काय आहे, 2 दिवस अगोदर लोकांना असं वाटतं, कस्टमर लोकांना, की दोन पैसे स्वस्त भेटतात शेवटच्या दिवशी किंवा एक दिवस अगोदर, त्यामुळे अजून तेवढं कस्टमर मार्केटला आलेले नाहीत. दरवर्षाप्रमाणे जेवढं सेल झालेला नाही बऱ्याच.
हे यावर्षी काही भावात वाढ झालेली आहे का मग?
भावात वाढ दरवर्षी होते दादा, यंदा बी 15 ते 20% भावात वाढ झालेली आहे.
दर अच्छा. यावर्षी जे गणेश मूर्ती विक्रेत्यांची संख्या देखील वाढली आहे.
ती वाढलेली आहे, विक्रेत्यांची संख्यासुद्धा वाढलेली आहे.
मग त्यामुळे जे गणेश भक्त जे आहेत ते कुठेतरी विभागले गेले आहे.
विभागले गेलेत आणि कन्फ्युजन होतो लोकांना जास्त. ते कसं आहे, जेवढ्या दुकानात जास्त दिसल्या कस्टमर लोकांना तेवढं ते जास्त त्यांचे डोकं चक्रावून जातं की तिकडे घ्यायची का तिकडे घ्यायची, इथं दोन पैसे कमी भेटेल, तिथं दोन पैसे कमी भेटेल. त्यामुळे कस्टमर सगळ्या दुकानात चेक करतात, मग मूर्ती घेतात.
म्हणजे अजून पाहिजे त्या प्रमाणात
त्याप्रमाणे रिस्पॉन्स नाही बऱ्याच विक्रीला.
नाही आहे, नाही आहे.
हा शेवटचे 2 दिवस बाकी आहेत, आता 2 दिवसात कस्टमर यायला पाहिजे. उद्याच्या दिवस आणि परवाच्या दिवस मेन आहे.
सध्या अजून काही मार्केटमध्ये हालचाल झालेली नाही आहे. दुकाने सगळ्या सजलेल्या आहेत आणि गांधी चौक हा संपूर्ण नावाजलेला चौक असून या पिढीना पिढ्या चालत आलेला हा व्यवसाय होता बाकीच्यांचा. पण आम्ही इतर लोकांनी या कोरोनापासून हा व्यवसाय चालू केलेला आहे. बाकीच्यांचं कसं होतं, पिढी जात असल्यामुळे कुठेही दुकान लागलं तरी अगोदर गांधी चौकाला मान होता. परंतु आता 8 दिवस झाले अजून दुकान लावून अजूनही कोणी गिऱ्हाईक इकडे फिरकत नाही आणि दरवर्षी मागच्यापेक्षा काही ना काही टक्के वाढ होत राहते, त्यामुळे गिऱ्हाईकावर परिणाम झालेला आहे.
यावर्षी जे विक्रेते आहेत त्यांची संख्या वाढलेली आहे,
हां, संख्या वाढलेली आहे. प्रत्येकाला हौशे खातीर कोणी कशा खातीर दुकान टाकलेले आहेत आणि भावामध्ये थोडासा हे झालेलं आहे, POPचे भाव वाढ झाले आहेत.
वाढ झालेली आहे. हां हां.
काही GSTच्या नावाखाली काही लूट करतात बा.
म्हणजे जे गणेश मंडळ आहेत त्यांची संख्या कमी आहे आणि व्यापाऱ्यांची संख्या जास्त जास्त.
संख्या जास्त झालेली आहे यावर्षी. हां, यावर्षी चोपड्यामध्ये भरपूर प्रमाणात व्यापारी आलेले आहेत, त्यामुळे संख्या वाढलेली आहे.
हां.
घेणाऱ्यांची संख्या तशी कमी आहे आणि अजून 2 दिवस बाकी आहेत. ह्या 2 दिवसात शेवटच्या दिवसामध्ये गर्दी होईल.
हे आपण संपूर्ण आता घरगुती मंडळांसाठी मूर्त्या आणून ठेवल्या, लहान लहान मूर्ती आहे आपल्या
हो हो, आता यावर्षी सध्या आम्ही मोठ्या मूर्त्या मागच्या वर्षी आणल्या होत्या, त्याच्यामध्ये थोडंसं भावामध्ये परवडलं नाही म्हणून आता हे सगळ्या लहान मूर्त्या घरात घरगुती बसवण्याकरता आणलेल्या आहेत.
आणलेल्या आहे. काय नाव?
चोपडा शहरात मूर्त्या भरपूर आल्या आहेत, पण एवढं प्रतिसाद मिळत नाही आहे आणि धंदे बी नाही एवढे.
भावात काय वाढ झाली आहे का?
गावात इतके वाढलेले, ज्या पहिले 20-25 दुकानं लागत होते, आता 125-150 स्टॉल लागलेला आहे.
मूर्त्यांचा भाव वाढलेले आहेत का यावर्षी?
मूर्ती यावर्षी 22% दराने वाढलेले आहे.
आहेत.
त्याप्रमाणे विक्रेता अजून नाही आहे.
विक्री होते का नाही?
होते, पण एवढं पावर नाही आहे.
पाहिजे त्या प्रमाणात नाही नाही आहे.
त्याप्रमाणे नाही आहे.
आणि दुकानही जास्त वाढले यावेळेस.
दुकानं वाढले, व्यापारी वाढले आणि 22% दरांमुळे जास्त, त्याच्यामुळे गिऱ्हाईकाला त्रास होत आहे.
व्यापारी वाढले. होते. गणेश भक्तांचा जो हे प्रतिसाद कसा आहे?
आतापर्यंत तर घरगुती मंडळवाले कोणीच नाही आहे, फक्त मोठे मोठे मंडळवाले चालत आहेत. आणि मागच्या वर्षी शॉर्टेज झाल्यामुळे लोकांना असं वाटलं की गणपतीमध्ये फार मोठी कमाई होते म्हणून व्यापारी वाढले आहेत, पण ग्राहकाचा प्रतिसाद बिलकुल नाही आहे आजपर्यंत.
ग्राहक नाही आहे.
ग्राहक बिलकुल नाही आहे.
दुकानं वाढलेले आहे विक्री.
दुकानं वाढल्या आहेत, त्याच्यामुळे थोडंसं ग्राहकाचा प्रतिसाद कमी आहे.
अच्छा. आणि मूर्तींमध्ये काय भाव वाढ झाली आहे?
नाही, मागच्या वर्षासारखे रेट आहेत.
हां.
मूर्तीमध्ये काही भाव वाढले नाही, फक्त व्यापारी वाढले आहेत.
व्यापारी संख्या वाढली.
व्यापारी संख्या वाढली आहे, भरपूर वाढली.
हो.
मागच्या वर्षी गणपतीच्या शॉर्टेज झाल्यामुळे व्यापारी वाढले, ही नेमकी गोष्ट आहे.
हो, अच्छा. अच्छा.